बघा, वंदना आणि रेखा दोघी पोलीस भरतीमध्ये गेल्या. वंदनाची उंची रेखाच्या उंचीपेक्षा 40% कमी आहे, तर रेखाची उंची वंदनाच्या उंचीपेक्षा किती टक्क्यांनी जास्त आहे, असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, अशा पद्धतीचे जर का प्रश्न असतील तर सोडवण्यासाठीचं सूत्र आर भागीला, इथं जर जास्त शब्द असेल तर छेदस्थानी 100 वजा आर, सूत्रासोबत गुणीला 100, आणि इथं जर कमी शब्द असेल तर छेदस्थानी इथं अधिक चिन्ह. ह्या काही गोष्टी लक्षात ठेवा. इथं या सूत्रासोबत आरच्या ठिकाणी प्रश्नामध्ये दर्शवलेले हे मात्र टक्के मांडून उत्तराप्रत जाणे. लक्ष द्या. जसं की 40 भागीला 100 वजा परत 40 आणि गुणीला 100. हे 40 छेदातील वजाबाकी 60 गुणीला 100. या शून्यासाठी हा शून्य गायब. आता 40 आणि 10चा करा गुणाकार. 40 गुणीला 10 400 आणि भागीला हे 6 उरतात. हा भाग 66.66 न जातो. म्हणजे रेखाची उंची वंदनाच्या उंचीपेक्षा किती टक्क्यांनी जास्त आहे? तर 66.66% हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. किती टक्क्यांनी जास्त, किती टक्क्यांनी कमी, ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.